नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. यंदा 2025मध्ये ज्येष्ठा गौरीचं आवाहन, पूजन आणि विसर्जन कुठल्या तारखेला केलं जाईल, किती वाजता करावं आणि कुठल्या शुभ मुहूर्तावर करावं याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. ज्येष्ठा गौरीचं आवाहन यंदा 31 ऑगस्ट 2025ला रविवारी केलं जाणार आहे. मात्र ते किती वाजता करावं जाणून घेऊया. 31 ऑगस्ट रोजी सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत गौरीचं आवाहन तुम्ही करू शकतात. अर्थातच ज्येष्ठा गौरींची स्थापना 31 ऑगस्टला रविवारी संध्याकाळी 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत केली जाऊ शकते. ज्येष्ठा गौरीचं आवाहन अनुराधा नक्षत्रावर केलं जातं आणि हेच अनुराधा नक्षत्र 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत असणार आहे. चंद्र अनुराधा नक्षत्रात 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यायोगे 31 ऑगस्टला सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत ज्येष्ठा गौरीचं आवाहन आणि स्थापना पूजन केलं जाऊ शकतं. ज्येष्ठा गौरींचं पूजन हे कधी करावं? तर ज्येष्ठा गौरींचं पूजन अर्थातच गौरी जेवण करतात तो दिवस 1 सप्टेंबर 2025 म्हणजे सोमवारी. ज्येष्ठा गौरींची महापूजा आणि नैवेद्य दाखवला जाणार आहे तो दिवस आहे 1 सप्टेंबरचा. हे पूजन करण्याचा कालावधी जो आहे तो सकाळी 5 वाजून 59 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6 वाजून 43 मिनिटांपर्यंतचा असणार आहे आणि याच काळात नैवेद्य ज्येष्ठ गौरींना दाखवला जातो. अर्थातच 1 सप्टेंबर या दिवशी सूर्योदयापासून संध्याकाळी 6 वाजून 43 मिनिटांपर्यंत ज्येष्ठा गौरींचं पूजन केलं जाऊ शकतं आणि त्यांना नैवेद्यही दिला जाऊ शकतो. ज्येष्ठा गौरींचं विसर्जन करणार आहोत ते मंगळवारी 2 सप्टेंबरला. विसर्जन करण्याचा जो काही कालावधी आहे तो म्हणजेच रात्री 9 वाजून 50 मिनिटांपर्यंत तुम्ही विसर्जन करू शकतात. अर्थातच 2 तारखेला दिवसभर गौरी तुम्ही ठेवू शकतात आणि 9 वाजून 50 मिनिटांच्या आत हे विसर्जन तुम्हाला करता येते. मूळ नक्षत्रावरती ज्येष्ठा गौरींचं विसर्जन केलं जातं आणि मूळ नक्षत्र 2 तारखेला रात्री 9 वाजून 50 मिनिटांपर्यंत आहे. म्हणूनच 9 वाजून 50 मिनिटांच्या आत तुम्ही ते विसर्जन पूर्ण करावं. प्रत्येक कुटुंबाच्या परंपरेनुसार किंवा कुळाचाराप्रमाणे गौरींची स्थापना केली जाते. त्यात काही कुटुंबात पाणवठ्यावर जाऊन 5 किंवा 7 खडे आणून त्यांचे पूजन केले जाते. काही व्यक्तींच्या घरी मात्र तेरडा या वनस्पतीपासून गौरींची स्थापना केली जाते. तर तेच काही ठिकाणी 5 उतरंड करून त्यावर गौरीचे मुखवटे स्थापन केले जातात.
अर्थातच काय तर प्रत्येक कुटुंबातील गौरींची स्थापना ही पद्धत वेगवेगळी बघायला मिळते. काही ठिकाणी अगदी घरात धान्याची रास करून सुद्धा गौरीची स्थापना केली जाते. म्हणजेच गहू, तांदूळ, ज्वारी, हरभरा डाळ यापैकी एक किंवा दोन धान्याचे ढीग करून त्यावर मुखवटे ठेवले जातात. या गौरींच्या स्थापनेत वेगळेपण जरी असले तरी सुद्धा यात एक समानता बघायला मिळते, ती म्हणजे ज्येष्ठा गौरींचं आवाहन अनुराधा नक्षत्रावर केलं जातं. अगदी कुळाचाराप्रमाणे किंवा घरातील कुटुंबातील परंपरेप्रमाणे प्रथेनुसार घराच्या उंबरठ्यावर गौरींना थाटात आणि जल्लोषात आतमध्ये आणलं जातं. ज्या महिलेच्या हातात गौरी असतात त्या महिलेचे पाय धुतले जातात, कुंकवाचं स्वस्तिक काढलं जातं आणि मग घराच्या दरवाजापासून जिथे गौरी बसवायच्या आहेत अशा जागेपर्यंत लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटवले जातात आणि गौरींचे मुखवटे याच ठशांवरून पुढे आणले जातात. गौरींचे मुखवटे या ठशांवरून आणले जातात त्यावेळेस ताट, चमचा, घंटी यांचा गजर केला जातो. गौरींची स्थापना करण्यापूर्वी या मुखवट्यांना घरातील समृद्धता दाखवली जाते. थोडक्यात काय तर गौरींचा आशीर्वाद मिळून कुटुंबात ऐश्वर, आनंद लाभो अशी प्रार्थना केली जाते. काही ठिकाणी लोक सुरुवातीला तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्याची एक प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचे मुखवटे आणून बसवतात. या मूर्तीला साडी नेसवून दागदागिन्यांनी सजवले जाते. पहिल्या दिवशी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. त्यात देखील काळानुरूप बदल झालेला पाहायला मिळतो. मात्र दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींचे पूजन केले जाते. हे गौरींचे पूजन सगळीकडे एक समान असल्याचे समजते. सकाळी गौरींची अर्थातच या महालक्ष्मींची पूजा आरती करून फराळाचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्यासाठी काही ठिकाणी रवा बेसनाचे लाडू, करंजी, चकली व गुळपापडी या सगळ्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर काही ठिकाणी पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाचा आंबील, आंबाड्याची भाजी किंवा मग काही ठिकाणी 16 भाज्या एकत्र करून देखील त्यांची भाजी केली जाते. म्हणजेच 16 प्रकारच्या भाज्या, 16 प्रकारच्या कोशिंबिरी आणि 16 प्रकारच्या चटण्या या गोष्टीसुद्धा नैवेद्यात समाविष्ट केलेल्या असतात. प्रत्येक प्रांतानुसार, शहरानुसार किंवा कुळधर्म कुळाचाराच्या अनुसार बदलणाऱ्या परंपरेत नैवेद्याच्या पद्धतींमध्ये सुद्धा आज फरक झालेला आढळतो. मात्र ज्या दिवशी गौरींना या प्रकारे महाभोजन केलं जातं त्याच दिवशी हळदी कुंकवाला महिलांना आवर्जून बोलावलं जातं. मुली, महिला यांना आदर सन्मानपूर्वक आमंत्रित करून त्यांचे स्वागत केले जातं. हळदी कुंकू आणि प्रसाद दिला जातो. तेच तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरींचं म्हणजेच महालक्ष्मींचं विसर्जन केलं जातं. या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडल्या जातात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळं, झेंडूची फुलं, काशीफळाचे फूल, रेशमी धागा असं एक एक जिन्नस घालून गाठी पाडतात. यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पानं, काशीफळाचे फूल या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात. नंतर गौरीचं म्हणजेच महालक्ष्मींचं पूजन आणि आरती केली जाते. गोड शेवयांचे खीर नैवेद्यासाठी करतात आणि या सगळ्याबरोबरच महालक्ष्मी गौरींची पूजा आरती केली जाते व पुन्हा पुढील वर्षी परत येण्याचं आमंत्रण देऊन त्यांना निरोप दिला जातो व गौरींचं विसर्जन केलं जातं. धातूच्या किंवा कायमस्वरूपीच्या मूर्ती जर असतील तर त्या फक्त नावासाठी विसर्जित करून पुन्हा ठेवून दिल्या जातात. पण ज्या ठिकाणी मातीच्या गौरी बसवल्या असतात किंवा तेरड्याच्या वनस्पतीपासून तयार केलेल्या गौरी स्थापन केल्या जातात किंवा ज्यांच्या घरी गौरी या खड्यांच्या असतात त्या गौरींचे पाण्यात विसर्जन केलं जातं आणि घरी येताना थोडी वाळू घरी आणली जाते. नदीकाठची वाळू आणून ती सर्व घरात पसरवली जाते, ज्यामुळे घरात सुख समृद्धी नांदते, ज्यामुळे घरात सुख समृद्धी आणि आनंद नांदतो. असं म्हटलं जातं की महाराष्ट्रात गौरी विसर्जनाच्या सुद्धा वेगवेगळ्या पद्धती असलेल्या जाणवतात. सुख समृद्धी आणि आनंद नांदतो असं म्हटलं जातं. महाराष्ट्रात गौरी विसर्जनाच्या सुद्धा वेगवेगळ्या पद्धती असलेल्या जाणवतात. गौरींना पूजन स्थापना केली जाते, मात्र काही भागात याच गौरी महालक्ष्मी म्हणून संबोधित केल्या जातात. तर मग तुमच्याकडे गौरीला काय म्हणतात? महालक्ष्मी म्हणतात की गौराई म्हणतात? कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्ही गौरीसाठी कुठल्या पदार्थाचा नैवेद्य बनवतात तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच गौरी घरी स्थापन केल्यानंतर कुठली सेवा तुमच्याकडून केली जाते याबद्दलही माहिती कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.